आदरणीय मोदी साहेब, आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या नेतृत्वात देशाचं आणि महाराष्ट्राचा जे विकास होत आहे त्याची ही सुरुवात आहे. आणि जो लक्ष आम्ही गाठलेला आहे या शहराचा सर्वांगीण विकास, त्याचे दरवाजे खुलतात महापालिकेच्या माध्यमातून. आणि आज त्या महापालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये छाननीच्या दिवशीच आमचे दोन उमेदवार बिनविरोध झालेले आहे. प्रभाग एक मधून भोसले आणि प्रभाग सहा मधून आमच्या ज्योत्स्ना पाटील ताई या बिनविरोध झालेल्या आहेत. यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करतो. रणजित भोसले हे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष होते श- शरद पवार गटाचे. त्यांचा आम्ही तीन चार दिवसापूर्वीच पक्षात प्रवेश केला होता आणि त्यांनी याच्या पहिलेही निवडणुका लढवल्या, परंतु भाजपमध्ये आल्याबरोबर ते आज या ठिकाणी बिनविरोध झाले. तसंच आमचे पप्पू भाऊ म्हणजे प्रफुल्ल पाटील हेही बिचारे संघर्षातनं वरती आलेले आहे. आजपर्यंत भरपूर संघर्ष करून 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 निवडणुका लढवल्या. क- एकदम गरीब माणूस, पदरातले पैसे खर्च करून बिचारा निवडणूक लढवायचा उबाठ्याच्या उबाठा सेनेकडनं. पण तीन दिवसापूर्वी आम्ही त्यांचा प्रवेश केला तर त्यांची आज बिनविरोध निवड या ठिकाणी झालेली आहे. येणाऱ्या उद्या आणि परवा दोन दिवस आमच्या हातात आहे. या दोन दिवसात जवळपास सात ते आठ उमेदवार अजून आमचे बिनविरोध होतील अशी मला अपेक्षा आहे. तसे आमचे प्रयत्न चालू आहेत आणि पुनश्च सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, सर्व कार्यकर्त्यांच्या अभिनंदन करतो जे त्या ठिकाणी होते. जय श्रीराम.